आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे जगातील सात खंडांची नावे. पहिल्या खंडाचे नाव आहे आशिया. दुसऱ्या खंडाचे नाव आहे आफ्रिका. तिसऱ्या खंडाचे नाव आहे युरोप. चौथ्या खंडाचे नाव आहे उत्तर अमेरिका. त्यानंतर पाचव्या खंडाचे नाव आहे दक्षिण अमेरिका. सहाव्या खंडाचे नाव आहे ऑस्ट्रेलिया. सातव्या खंडाचे नाव आहे अंटार्क्टिका. तर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.